नमस्कार मित्रांनो, Poojas Recipesमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण एक ब्रेकफास्टची युनिक अशी recipe बघणार आहोत, ती म्हणजे एग ब्रेड पकोडा. तर सर्वात अगोदर आपण बेसनचं मिश्रण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक कप बेसन घेतले, दोन टेबलस्पून तांदळाचं पीठ, अर्धा टीस्पून लाल तिखट, वन फोर टीस्पून हळद, चिमूटभर खायचा सोडा घेतला आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. इथे एका बाउलमध्ये मी बेसन काढून घेतलेलं आहे, त्यामध्येच तांदळाचं पीठ काढून घेऊया. हळद, तिखट, चवीपुरतं मीठ आणि सोडा. आता आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी काढून घ्यायचं आहे आणि याचं थोडंसं मीडियम थिक असं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. इथे आपलं बेसनचं मिश्रण बनून तयार झालेलं आहे. आता आपण हे पाच मिनिटासाठी बाजूला ठेवून घेऊया. आता आपण ब्रेड पकोड्याच्या आतला स्टफिंग तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी चार अंडी बॉईल करून घेतलेली आहेत, एक टेबलस्पून टोमॅटो केचप, एक टीस्पून लाल तिखट, चवीपुरतं मीठ, वन फोर टीस्पून काळी मिरीची पूड, वन फोर टीस्पून हळद आणि अर्धा टीस्पून आमचूरची पावडर घेतलेली आहे. सर्व अंडी इथे मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहेत. आता आपण ही चमच्यानेच या प्रकारे मॅश करून घेऊया. सर्व अंडे आपण व्यवस्थित कुस्करून घेतलेले आहेत. यामध्ये आता सर्व कोरडे जिन्नस घालून घेऊया. यामध्येच मी टोमॅटो केचप सुद्धा काढून घेते. हे बघा, व्यवस्थित एकजीव करून घेऊया. यामध्ये मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. व्यवस्थित आपल्याला हे या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या, सहा सात लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊया. आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. इथे आपली पेस्ट वाटून तयार झालेली आहे. इथे मी चार ब्रेड स्लाइस घेतलेले आहेत. आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते वाटण आपल्याला ह्या सर्व स्लाइसवरती व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे.
आता यावरती आपण जे अंड्याचं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे ते काढून घेऊया. हे बघा, सर्व बाजूने व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे आणि यावरती ही ब्रेड स्लाइस ठेवून घ्यायची आहे, हलकी प्रेस करून घ्यायची आहे. दुसरी सुद्धा याच प्रकारे तयार करून घेऊया. आता आपण ब्रेड कट करून घेऊया. हे बघा, बेसनमध्ये आता आपण ब्रेड स्लाइस डीप करून घेऊया. हे बघा, आता आपण ही तळून घेऊया. कढईमध्ये तेलामध्ये सोडून घेऊया. हे बघा, एका वेळेस मी एकच ब्रेड तळून घेते. लो ते मीडियम गॅसवरती छान खरपूस होईपर्यंत दोन्ही बाजूने तळून घेऊया. हे बघा, इथे आपला मस्तपैकी एग ब्रेड पकोडा तळून तयार झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊया. उर्वरित सर्व याच प्रकारे फ्राय करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपला एग ब्रेड पकोडा बनवून तयार झालेला आहे. हा इतका यमी आणि टेस्टी लागतो की तुम्ही एकदा बनवला तर पुन्हा पुन्हा बनवून खाल. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान recipe बघण्यासाठी पूजास रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.